ओम नमो भगवते वासुदेवाय. दुसऱ्या स्कंधाच्या पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या अध्यायाच्या सुरुवातीला शुकदेव मुनी परीक्षित महाराजांच्या या प्रश्नांची उत्तरे देतात. प्रणवाचा जप करत भगवंताच्या स्थूल रूपाचे ध्यान कसे करावे? विराट पुरुषाचे स्वरूप काय आहे? भगवंताच्या स्थूल व सूक्ष्म रूपाची धारणा कशी करावी? मरणासन्न व्यक्तीने भगवंताचे ध्यान कसे करावे? ध्यान करणारा योगी षटचक्र भेदन करून सद्योमुक्ती किंवा क्रममुक्तीला कसा प्राप्त होतो? परीक्षित महाराज आणि शुकदेव मुनींमधला हा संवाद मुळात सूत मुनी शौनकादी ऋषींना सांगत आहेत. शुकदेव मुनींनी सांगितलेल्या भगवंताच्या नामसंकीर्तनाचे महत्त्व ऐकून शौनकादी ऋषी सूत मुनींना म्हणतात, राजा परीक्षिताने शुकदेव महाराजांकडून हे सर्व ऐकल्यावर त्यांना अजून काय प्रश्न पडले? सर्वज्ञ अशा व्यासपुत्र शुकदेवांनी, जे प्रगल्भ कवीसुद्धा आहेत, त्यांचा आणि श्रीकृष्ण भक्त परीक्षित राजाचा अजून काय संवाद झाला? हे कृपया करून सूतमुनी तुम्ही आम्हास सांगावे. शौनक म्हणती सुतांना, परीक्षिताने शुकमुनींचे म्हणणे ऐकले, आणखी त्यांना काय विचारले, संवादात काय ते बोलले, हे मी ऐकू इच्छितो प्रेमाने. कारण ज्या गोष्टी संतांच्या सभेत, त्याचे पर्यवसान भगवंताच्या कथेत. मला लागली आसयाच्या श्रवणात, पुरवावी हे मुनिवर्या. पांडुवंशी महारथी राजा परीक्षित आहे महान भगवत भक्त. लहानपणापासून खेळत असता श्रीकृष्ण लीलेत गोडी होती त्यास. भगवन्मय असलेले शुकमुनी भगवतपरायण जन्मापासूनी ऐशा संतांच्या समागमातूनी प्रगट होती दिव्यकथा भगवंताच्या. ऐशा मंगलमय कथेच्या चिंतनात, भगवंताच्या गुणकीर्तन श्रवणात दंग होऊनी भगवत भक्त पूर्णतः खर्ची पाडी वेळ आपुला. त्या व्यतिरिक्त इतरांचे आयुष्य उदयास्ता बरोबर हिरावून नेतो सूर्य. भगवद्गुणचिंतनाशिवाय अर्थ काय जगण्यातील क्रियांना? वृक्षे जिवंत राहत नाहीत का? लोहाराचा भाता श्वास घेत नाही का? खाणे पिणे मैथुन करत नाहीत का मनुष्यासह अन्य प्राणी? वृक्ष अचर जीव असती, लोहाराचा भाता अचेतन वस्तू श्वास घेती, खाणे पिणे मैथुन करती सर्व चर प्राणी मात्र.
या प्रश्नांवर चिंतन करावे. कशास मनुष्याचे जगणे म्हणावे? केवळ श्वास खाणे पिणे मैथुन करावे हे तर सर्वच करती. जे श्रीकृष्ण कथा न ऐकती त्यांची माणसात न होई गणती. ऐसी माणसे पशुतुल्य असती, कुत्रे डुकरे गाढवा समान. जे न ऐकती श्रीकृष्ण लीला कथन त्यांची काने बिळा समान. जे न गाती कृष्ण लीलांचे गायन त्यांच्या जिभा ड्रॉ ड्रॉ करती बेडका समान. मस्तक जे सुसज्ज रेशमी वस्त्रांकित परंतु श्रीकृष्ण चरणी नाही वाकत, ते केवळ धडावर ओझे असत बिनकामाचे. जे हात भगवंताची पूजा सेवा न करती ते जरी सुवर्ण कंकणयुक्त असती ते प्रेताच्या हातासमान असती बिनकामाचे. जे डोळे भगवद्धाम न पाहती मोर पिसावरील डोळ्यासमान निरर्थक असती. जे पाय भगवत स्थानाची यात्रा न करती ती पाये झाडा समान. भगवत प्रेमी संत चरण रजकण न करी जो मस्तकी धारण, जिवंत असूनही तो चैतन्यहीन प्रेता समान. भगवत चरणी तुलसी पत्र जे अर्पण, जे जगती श्वासाद्वारे त्याच्या सुगंधावीन, ते श्वासरहित प्रेतासमान चैतन्यहीन. भगवंताच्या मंगलमय नामाचे कीर्तन श्रवण ज्यांचे हृदय न करी द्रवीत, ते हृदय लोखंडा समान अति कठोर. जेव्हा हृदये द्रवीत होती तेव्हा नेत्रातून अश्रू पाझरती, शरीरी रोमांच उभे राहती भक्तांच्या. मनाला आवडणारे आपण बोलता, यास्तव परीक्षिताच्या प्रश्नाचे उत्तर देता. काय सांगितले श्री शुकदेवानी परीक्षिताला, ऐकवावे आम्हासी. प्राणायामं प्रत्याहारं नित्यानित्य विवेक विचारं जाप्य समेत समाधिविधानं कुर्ववधानं महदवधानं भज गोविंदं भज गोविंदं भज गोविंदं मूढमती. जगी पाहता देव हा अन्नदाता, तया लागली तत्वता सार चिंता, तयाचे मुखी नाम घेता फुकाचे, मना सांग पारे तुझे काय वेचे. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रामी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामासी विन्मुख तो नर पापिया, हरिवीण धावया न पावे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिका, नामे तिन्ही लोक उद्धरती.
ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, परंपरा त्याचे कुळशुद्ध, परंपरा त्याचे कुळशुद्ध. बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, ऐकावा विठ्ठल, जीव भाव जीव भाव. बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोलावा. अरे मना, अगणित संतांनी, मुनिश्रेष्ठांनी, सद्गुरूंनी तुला प्रेमाने सांगण्याचा प्रयत्न केला.
विठ्ठल पाहावा विठ्ठल बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल.
वेळ आली तेव्हा दटावून सांगण्याचा प्रयत्न केला. मृदू शब्दात, कोमल शब्दात, कठोर शब्दात, काव्यात, गद्यात, कठीण शब्दात आणि सोप्या शब्दातही तुला अगणित वेळा सांगण्याचा प्रयत्न केला. तरीही अनंत जन्मापासून या चक्रात तू अडकला आहेस. अरे आता तरी जागा हो. उठ, आपल्या ध्येयाला, परमेश्वराच्या चरणकमलांना भेटण्यासाठी सज्ज हो. उत्तिष्ठ जागृत प्राप्य वरांनी बोधत. परीक्षिताचे कोणते होते ते सुंदर प्रश्न, ज्याने शुकदेव झाले प्रसन्न, त्याचे उत्तर हेच भागवत ग्रंथाचे मर्म सांगतो पुढल्या अध्यायी.
इति श्रीमद्भागवते महापुराणे
पारमहंस्यां संहितायां द्वितीयस्कन्धे तृतीयोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु.
हरि ओम तत्सत्.